तर त्याबद्दल
पण हे हे सगळं करत असताना विरोधकांच्या बाबतीत मग हेडमास्तर, बाप असे सगळे शब्द येऊन गेले, त्याबद्दल कुणाला दिलगिरी दिलगीर व्हावं असं वाटतं?
नाही, मी असं हेडमास्तर बाप वगैरे काही कोणाला म्हणलो नाही.
बरं.
निवडणुकीत विरोधकांची मी सुद्धा खूप निका विरोधकांवर टीका करीत असताना असं कधी व्यक्तिगत घासारलो नाही. आणि मी आपण काय करू शकतो आणि मागच्या पाच वर्षात काय झालं यावर मी निवडणूक फोकस केली, वेगळं काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे मला निवडणुकीमध्ये <coughs> काही मुद्दे माझ्या समोर आले. माझा बहुतांशी मतदारसंघ हा ग्रामीण मतदारसंघ आहे.
जी.
ग्रामीण मतदारसंघ असल्यामुळं त्या मतदारसंघातील बेरोजगारीचा प्रश्न माझ्यासमोर आले. दुसरा प्रश्न आला शेतीशी निगडीत असल्यामुळं मतदारसंघ, विशेष करून कांद्याच्या निर्यातबंदीचा विषय, कपाशी असो, सोयाबीनच्या दरवाढीचा प्रश्न असो, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दुधाची दरवाढ, हे काही प्रश्न माझ्यासमोर आले.
बर.
त्या प्रश्नावर मी निवडणुकीला फेस केलं.